दोन हजार चोवीस पंचवीसची जर तुम्हाला एस टी आयची एक्झाम क्रॅक करायची असेल त्याबद्दल तुम्ही सिरियस असणार तर आपण जो कट ऑफचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे यामध्ये आपण गेल्या चार पाच वर्षामधले जेवढे पण कट ऑफ आहेत ज्याच्यामध्ये पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा याचा सर्वस्तर कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ समजून घेणार आहे. कारण की प्रत्येकाच्या जागेनुसार मी कट ऑफ काढलेला आहे, यासाठी खूप मेहनत लागलेली आहे. कारण की MPSC मध्ये खूप गोंधळ आहे साईडमध्ये, कुठला कट ऑफ कुठे टाकलेला आहे कुठला, तर सर्व आपण एका ठिकाणी असा व्हिडिओ तुम्हाला कुठंच मिळणार नाही आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. एकूण एक कट ऑफ जो आहे तो व्यवस्थित समजून घेऊ. आणि जर तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर हा व्हिडिओ बघा, कारण की ज्या गोष्टीची आपण तयारी करतो त्याच्याबद्दल जर तुम्हाला काही माहीतच नाही, कट ऑफ किती लागतो, मेन्सचा किती लागतो कट ऑफ, तर तुम्हाला या फील्डमध्ये येऊन काही अर्थ नाही आहे. तर व्यवस्थित समजून घ्या, बारकाईनं समजून घ्या की किती कट ऑफ लागतो, किती आपल्याला मार्क्स काढायचे आहे. आपल्याला पीएचडी करायची नाही तर शंभर पैकी शंभर मार्क काढून अर्थ नाही आहे, आपल्याला एक्झाम क्रॅक करायचे एवढेच मार्क काढायचे आहे. बघा आता इथे तुमच्यासमोर दिसत आहे तुम्हाला, तर हा जो तुमच्यासमोर आहे प्रीचा कट ऑफ आहे दोन हजार तेवीसचा. एकूण एक गोष्ट मी डिटेलमध्ये आणलेली आहे, व्यवस्थित शांततेत समजून घ्या. जे विद्यार्थी सिरियस आहेत त्यांना व्यवस्थित समजून जाईल काय आहे. तर तर sale tax inspector S T I, त्याचं नाव आता स्टेट टॅक्स झालेलं आहे, S T A T state. तर सेल टॅक्स पण म्हणतात काही लोक त्याला, किंवा स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर सुद्धा म्हणतात. यामध्ये बघा ओपन जो जनरल आहे याचा जो कट ऑफ पूर्व परीक्षेचा लागला होता तो चौपन्न पॉईंट पंचवीस लागला होता. तर बघा ओपन ज्या जागा ज्या होत्या त्या चौऱ्याऐंशी होत्या, तरी सुद्धा चौपन्न पॉईंट पंचवीस लागलेला आहे. आणि फिमेलच्या जागा ज्या होत्या ओपनच्या त्या एकोणचाळीस लागल्या. इकडे या साईडला तुम्हाला किती जागा होत्या व्हॅकन्सी, टोटल व्हॅकन्सी बघा एकशे एकोणसाठ होत्या, वन फाईव्ह नाईन. आणि त्यामध्ये स्पोर्टच्या बघा, स्पोर्टच्या व्हॅकन्सी सहा होत्या आणि त्यामध्ये त्यांचा कट ऑफ लागलेला आहे thirty five point five zero. Okay, तर बघा त्यामध्ये एस सी जनरल आणि एस सी फिमेलचा तुम्हाला दिसत आहे. ते एस सीच्या जागा बघा ओपनच्या चार होत्या म्हणजे पुरुषांच्या, आणि फिमेलची एक जागा होती, त्यानुसार बघा कट ऑफ किती लागलाय. म्हणजे एक दोन जरी जागा असेल तरी पन्नासच्या जवळपास, एकावन्नच्या जवळपास एस टी I S सीचा लागलाय. एस टीचा बघा पन्नास पॉईंट पन्नास आणि पंचेचाळीस पॉईंट पंचवीस, तर इथे एस टीच्या जागा बघा दोन आणि एकच आहे. तर त्यानुसार त्यानंतर डी टी ए जनरलची जी आहे त्यासाठी एकच जागा होती. बघा N T B S B C तुम्ही म्हणसाल sir N T B S B C नाही आहे, कारण की इथं व्हॅकन्सीज नव्हत्या त्यांच्या त्या वर्षीच्या, त्यामुळे त्यांची जागा नव्हती. मग त्यांनी फॉर्म भरायचे कुठून, तर त्यांनी ओपन मधून फॉर्म भरता येत होते. जर तुमची जर व्हॅकन्सी नसेल तर तुम्ही ओपन मधून सुद्धा फॉर्म भरू शकता. तर तुम्हाला ओपनचा कट ऑफ क्रॅक करावा लागतो. तर यामध्ये बघा डायरेक्ट ओबीसी वर आलो आपण, तर ओबीसी मध्ये चार जागा होत्या आणि एक फिमेलची जागा होती. तर ओबीसीचा पण कट ऑफ बघा जनरलचा fifty four point two five आणि फिमेल फिफ्टी होता. ईडब्ल्यू एस जो होता तो बघा दहा जागा होत्या ईडब्ल्यू एसच्या, फिमेलच्या पाच आणि स्पोर्टच्या एक जागा होती. तर स्पोर्टचा बघा खूप कमी लागतो, बाकी तुम्ही जनरल चौपन्न पॉईंट पंचवीस बघू शकता. त्यानंतर बाकीचे ऑर्फन वगैरे तुम्ही बघू शकता की किती लागलेले आहे तुमच्यानुसार. इथं स्क्रीनशॉट सुद्धा काढून घ्यायचा म्हणजे डिटेल, आणि किती किती जागा होत्या त्यामध्ये पण बघा सर्व डिटेलमध्ये आपण काढून दिलेला आहे. तर याचा स्क्रीनशॉट असू द्या. हा होता पूर्व परीक्षेचा, पण आता मी मेन्सचा पण सांगणार आहे, कारण की प्री निघाल्यानंतर आपलं सिलेक्शन झालं असं नाहीये. बरेच जण प्रीवरच खूप आनंदी होतात. आपल्याला जमिनीवर राहायचं आहे, आपले पाय जमिनीवर असू द्या. प्री झाल्यानंतर आपली मेन्स परीक्षा आहे, मेन्सचा सुद्धा कट ऑफ तुम्हाला काढायचा आहे. तर मेन्सचा बघून घ्या याच्यासाठी कट ऑफ किती लागला होता. तर मेन्स तुम्हाला माहिती आहे चारशे गुणांसाठी होते, फोर हंड्रेड गुणांसाठी होते, चारशे गुण असतात.
त्यापैकी तुम्हाला जास्तीत जास्त जनरलमध्ये बघा दोनशे सत्याहत्तर मार्क काढायला लागते, टू सेव्हन्टी सेव्हन. म्हणून मी प्रत्येक वेळेस क्लासमध्ये बोलत असतो टू एटी जर तुम्ही मार्क्स काढले आउट ऑफ फोर हंड्रेड तर तुम्ही आरामात कुठलीही सिलेक्शन घेऊ शकता. बघा चौऱ्याऐंशी जागा तेच आहे, चौऱ्याऐंशी जागासाठी दोनशे सत्याहत्तर, फिमेलचा दोनशे साठ लागतो एकोणचाळीस जागांसाठी, ठीक आहे. त्यानंतर स्पोर्ट्सचा दोनशे चौदा लागला सहा जागांसाठी. तुम्ही एस सीचा बघू शकता, ठीक आहे, आणि त्यानंतर एस टीचा सुद्धा बघू शकता. एस टीचा कमी जातो, फिमेलचा दोनशे अठरा जातो, जनरल दोनशे अडतीस एकतीस गेलेला आहे. तर जागा पण तेवढ्या कमी होत्या. एस आपण एस टी बघत आहे, एस टीच्या बघून घ्या जागा किती होत्या, दोन जागा होत्या फक्त आणि एक फिमेलची जागा होती. तर फिमेल एक जागा दोनशे अठरावर, जर दोन असती तर मग त्याच्यापेक्षा थोडीशी कमी झाली असती. इथे बघा मी ओबीसी आणि ईडब्ल्यू एस सांगतो, ओबीसी दोनशे शहात्तर पॉईंट पन्नास आहे. ओबीसी ओबीसीच्या जागा तुम्हाला सर्वांना माहिती आहे चार होत्या आणि एक फिमेलची जागा होती, फिमेल दोनशे साठ वर आहे, ठीक आहे. ईडब्ल्यू एस बघू शकता दोनशे शहात्तर पॉईंट पन्नास, दोनशे एकोणसाठ, दहा जागा होत्या. तर यानुसार हा मेन्सचा कट ऑफ लागलाय. म्हणजे तुमच्या नजरेत आलं असेल की ओपन पेक्षा बाकी कॅटेगरीच्या जागाचा कट ऑफ जो आहे तो दहा बारा पंधरा, कारण की मेन्समध्ये बघा मेन्समध्ये ज्या वॅकन्सी असतात याच्यामध्ये खूप फरक पडतो, म्हणजे जो आपला स्कोर असतो त्याच्यामध्ये खूप फरक पडतो. बघा दोनशे सात सत्याहत्तर कुठे आणि दोनशे शहात्तर, त्यानंतर दोनशे एकोणपन्नास, त्यानंतर बघा दोनशे एकतीस, यामध्ये खूप फरक आहे. दहा दहा मार्क्सचा, पंधरा पंधरा वीस वीस मार्क्सचा फरक आहे. तर हे तुम्ही समजून घ्या की कट ऑफ किती लागत असतो. हा झाला तुमचा एस टी I दोन हजार तेवीसचा. याच्यानंतरच्या याच्यात मी सर्व सविस्तर तिघांना पण एकत्र आणलेलं आहे. इथे मी तिघांना पण एकत्र आणलाय, तुम्हाला पाहिजे म्हणजे प्री आणि मेन्स, जेणेकरून तुम्हाला त्रास नाही गेला पाहिजे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता की किती लागला होता दोन हजार तेवीसचा कट ऑफ. ओके, तर याच्यानुसार आता दोन हजार चोवीसची एक्झाम आपली व्हायची आहे, त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर डिटेल बघा सिरियसली अभ्यास करा बरं का. बरेच विद्यार्थी काय करतात, फक्त टाइमपाससाठी अभ्यास करतात, टाइमपास नका करू. हा, खूप मेहनती मेहनत घ्यायला लागणार आहे, परिश्रम घ्यायला लागणार आहे, तेव्हा पोस्ट मिळणार आहे. बरेच विद्यार्थी अभ्यास खूप सिरियसली करत आहे. यावर्षी दिवाळी, दसरा वगैरे सण वगैरे सर्व सोडून आपल्याला अभ्यासाला लागा लागणार आहे. बघा दोन हजार बावीसचा कट ऑफ आणलेला आहे तुमच्यासमोर. दोन हजार बावीस मध्ये बघा ओपनचा कट ऑफ कधी लागला होता, प्रिलिमचा, हा पूर्व परीक्षेचा कट ऑफ आहे. तर यामध्ये एकसष्ट लागला होता, सिक्स्टी वन, आणि फिमेलचा fifty six point seventy five आणि forty six point seventy five हा स्पोर्टचा. बघा स्पोर्टचा कट ऑफ सुद्धा वाढत आहे. हा बघा, आणि जागा किती होत्या, त्र्याण्णव जागा होत्या, जागा कमी होत्या, कट ऑफ वाढलेला आहे. तर ओपनच्या एकवीस जागा होत्या, एकवीस साठी एकसष्ट लागला होता, एकवीसच जागा होत्या, तिथे जास्त जागा होत्या. त्यानंतर फिमेलचा नऊ आणि इथे एक. त्यानंतर एस सी बघू शकता तुम्ही अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर, छप्पन वर गेलेला आहे प्रीचा. आणि इथं ओबीसी बघा, ओबीसी ईडब्ल्यू एस बघून घ्या. बाकी आपापल्या कॅटेगरीच्या तुम्ही बघू शकता, कारण की व्हिडिओ खूप लांब होऊन जाणार. मी तुम्हाला फक्त दाखवत आहे की किती लागू शकतो जर जास्ती कमीत कमी जर जागा असेल तर. बघा जनरल एकसष्टच लागलेला आहे. प्री मध्ये जास्त फरक पडणार नाही. प्री मध्ये तुम्हाला जवळपास असं समजून घ्या, मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं सिक्स्टी प्लस तुम्हाला स्कोर काढणार म्हणजे काढणार. फरक पडतो मुख्य परीक्षेमध्ये, मेन्समध्ये. मेन्समध्ये पंधरा पंधरा वीस वीस मार्क्सचा सुद्धा फरक तुम्हाला पाहायला मिळतो. तर त्र्याण्णव जागा होत्या कॅटेगरी वाईज. बरेच जण म्हणणार सर व्हिडिओमध्ये बारीक बारीक दिसत आहे, तर थोडंसं काय करायचं, क्वालिटीमध्ये जायचं. क्वालिटीमध्ये फोर एटी सेवन ट्वेंटी पिक्सलमध्ये जर तुम्ही पाहिलं तर डिटेलमध्ये येईल, कारण की मला हे तुम्हाला दाखवण्यासाठी खूप याच्यात दोन्ही याच्यात ऍडजस्ट करावं लागलेलं आहे. ओके, चला आपण नेक्स्ट बघू मेन्सचा. तर दोन हजार बावीस मध्ये बघा मुख्य परीक्षेचा जो कट ऑफ होता एस टी आयचा, त्याला स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणतात आता, तो ओपनचा बघा दोनशे शहात्तर आहे. ठीक आहे, मी तुम्हाला आधीच म्हटलं टू एटी प्लस जर तुम्ही स्कोअर केला ना तर तुम्ही सेफ राहणार, जनरलवाले तर सेफ राहणार. बघा एकवीस ज्या वॅकेन्सी होत्या त्यासाठी दोनशे शहात्तर, फिमेलचा दोनशे साठ लागलेला आहे. खूप फरक पडतो बघा, शहात्तर वरून साठ डायरेक्ट सोळा मार्कचा फरक पडतो. स्पोर्ट दोनशे पंचावन्न त्यापेक्षा फरक पडतो. एस सी जनरल बघा दोनशे पंचावन्न, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे तेहतीस, ठीक आहे. त्यानंतर एस टी, त्यानंतर बघा एस बी सीच्या जागा नव्हत्या, नाही तर तुम्ही म्हणता सर एस बी सी कुठे गेला आमचं, ठीक आहे. तर एस बी सी जनरलच्या इथं वॅकन्सीज निघाल नाही. त्यानंतर बघा इथे बघा तुम्ही ओबीसी जे आहे, ओबीसीचा कट ऑफ बघा जनरलचा दोनशे सदुसष्ट पॉईंट समथिंग दोनशे सदुसष्ट पॉईंट झिरो झिरो आहे. तर ओबीसीच्या जागा तुम्हाला पाहायला मिळतात चौदा जागा होत्या, त्यानुसार दोनशे सदुसष्ट लागलेला आहे. तर ओपनचा बघा दोनशे शहात्तर आणि ओबीसीचा दोनशे सदुसष्ट, ईडब्ल्यू एस दोनशे एकाहत्तर, म्हणजे ओपनपेक्षा थोडा कमीच लागतो मुख्य परीक्षेमध्ये, लक्षात ठेवा. तर फिमेल स्पोर्टमध्ये तर त्यापेक्षा कमी लागतो, ठीक आहे. तुम्ही बघू शकता स्पोर्टचा कट ऑफ त्यापेक्षा कमी, पण आता लेवल वाढत चाललेली आहे. स्पोर्टवाल्यांनी असं समजून नका घेऊ की कट ऑफ खूप कमी लागते म्हणजे आपण एकदम सिलेक्टेड झालो. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, तुम्ही ओपन जनरलचा विचार करूनच अभ्यासाला लागायला पाहिजे, कारण की ही एक्झाम अशी आहे की कधी कट ऑफ कधी जास्त पण होऊ शकतो. ओके, तर हे झालं तुमचं दोन हजार बावीसचं. इथे मी तिघांना पण सोबत आणलेलं आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या जेणेकरून तुम्हाला प्रॉपर अनालिसिस करता येते. खूप मेहनत घेतलेली आहे व्हिडिओसाठी, खूप पीपीटी बनवायला पण मेहनत घेतली आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे आणखी काही व्हिडिओ लागत असेल तर असं मला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायचं आहे. ओके, चला आता आपण समोरच्या ह्याच्यात जाऊ. बघा आता इथं तुमचा दोन हजार एकवीसचा जो कट ऑफ आहे तो तुमच्या समोर आलाय टू थाउजंड ट्वेंटी वनचा. तर याचं याची माहिती बघा आयोगाने आपल्या त्यांच्या साईटवरून काढून टाकलेली आहे. मी हे गुगलवरून माहिती आणलेली आहे पूर्ण, कारण की माहिती पण नाही ठेवलेली आहे काही याची, तर प्रिलिम मेन्सची माहिती ठेवलेली नाही आहे, प्रीची ठेवली, मेन्सची काढून टाकली. जसं दोन हजार एकवीस मध्ये बघा टोटल बघा इथे तुम्हाला दिसेल, याच्यात खूप जागा होत्या, सहाशे समथिंगची ही पूर्ण वॅकन्सी होती, त्याच्यामुळे ओपनचा कट ऑफ लागला होता forty six point five zero, त्यानंतर फिमेलचा एकेचाळीस आणि स्पोर्टचा ट्वेंटी टू लागला होता. ओके, एस सीचा बघा फोर्टी, कारण की ह्या हा कट ऑफ कमी लागण्याचं कारण कारण की ह्या सिक्स हंड्रेड प्लस वॅकन्सी होत्या. ओके, आणि याचे जे मेन्सचा आहे ना, तर मेन्सचं बघा मेन्स रिझल्ट दोन हजार एकवीस हा आयोगाने वेबसाईट त्यांच्या वेबसाईटवर पीडीएफच नाही काय आहे त्याची काढून टाकलेली आहे. खूप रिसर्च केला मी, नव्हती पीडीएफ, तर आपण मग इकडून गुगलवरून काढलेली आहे. तर गुगलवरून बघा तुमच्या लक्षात येईल ओपनच्या एकशे एक्कावन्न जागा होत्या, कट ऑफ दोनशे एकोणऐंशी लागला होता, फिमेल चौऱ्याहत्तर होता तर दोनशे बासष्ट आणि बारा स्पोर्टच्या होत्या तर स्पोर्ट कमी झालेला आहे. ओके, तर बघा इथं एस सीचा तुम्हाला दिसेल दोनशे एकावन्न पॉईंट पन्नास, फिमेल दोनशे अडोतीस है ना, स्पोर्ट एकशे त्र्याहत्तर, तसंच S T, D T A, N T B, N T C, N T D, O B C, O B C बघा दोनशे सत्तर लागलेला आहे, दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास, एकशे नव्याण्णव, ईडब्ल्यू एस बघा एक दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे छप्पन पॉईंट पन्नास, दोनशे दहा. तर स्पोर्टचा कमी कमी, कारण की वॅकन्सी जास्त असल्या तर कट ऑफ कमी होतो, पण तरी पण तुमच्या लक्षात येईल की जो कट ऑफ लागलेला आहे आपला इन अँड ॲव्हरेज तो दोनशे ऐंशीच्या जवळपास झालेला आहे पेपर, कारण की इझी होता टू फोर्टी, तर तुम्हाला मार्क्स पाहिजेच. आणि कॅटेगरीनुसार बघा तुम्ही मार्क्स कसे कसे आहेत, डिफिकल्टी पेपरची डिफिकल्टी लेवल पण खूप मॅटर करते त्या वर्षीची. ओके, त्यानंतर बघा दोन हजार वीसचा जो कट ऑफ आहे तो समजून घेऊ आपण प्रिलिमचा.
तर दोन हजार वीसचं आयोगाने आयोगाच्या साईडवर टाकलेलं आहे, पण एकवीसचं टाकलेलं नाही आहे. का बरं काढलं मला माहिती नाही, बट तिची पूर्ण लिस्टच त्यांनी रिमूव्ह करून टाकलेली आहे. ओके, तर दोन हजार वीस मध्ये ओपनचा जो कट ऑफ होता प्रीचा तो त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर होता, अठ्ठेचाळीस होता, पस्तीस होता. याच्या एकूण व्हॅकन्सी एकोणनव्वदच होत्या. एकोणनव्वद व्हॅकन्सीसाठी बघा ओपनच्या बावीस होत्या, त्यामध्ये फिमेलच्या अकरा, स्पोर्ट्सच्या दोनच व्हॅकन्सी होत्या, तरी पण पस्तीस कट ऑफ लागला. कारण की आता दोन हजार वीस म्हणजे जे जुनं पॅटर्न चालू झालेलं आहे आता दोन हजार वीसच्या आधीचं, तर इथून बघा नवीन पॅटर्ननुसार कट ऑफ वाढत चालले गेलेले होते. ओके, पण तरी सुद्धा मेन्समध्ये जास्त फरक पडत नाही. ओके, बघा जनरलचा एस सीचा fifty point twenty five, female forty six, sport twenty one. तर तुम्ही बघू शकता ओबीसीचा जवळपास कट ऑफ लागला fifty three point seventy five है ना, फिमेलचा forty eight point five zero, स्पोर्टचा thirty four, आणि इकडे तुम्हाला ईडब्ल्यू एस आणि बाकीचे दिसू शकतात. ऑर्फन वगैरे पण, ऑर्फन तर खूपच कमी लागतो, बघू शकता ऑर्फनचा झिरो पॉईंट सेवन फाईव्ह तुम्ही. आणि पण इथं त्याच्यानुसार बघा व्हॅकन्सी किती होत्या, ओबीसी फिमेलच्या जागा पाच होत्या, ओबीसीच्या दहा होत्या, ठीक आहे, ईडब्ल्यू एसच्या सहा होत्या. तर तुम्ही याचा कट ऑफ जो आहे हा पूर्व परीक्षेचा होता. आता मुख्य परीक्षा जी इम्पॉर्टंट आहे त्याचा कट ऑफ दोन हजार बावीसचा बघून घ्या. तो ओपनचा लागलेला होता दोनशे नव्वद, बघा खूप जास्त गेला होता कारण की एकोणनव्वदच व्हॅकन्सी होत्या. पण त्यानंतरचे बाकीचे जर पाहिले तर दोनशे ऐंशी एक्क्याऐंशी पर्यंत, जसं ओबीसीचा बघा दोनशे एक्क्याऐंशी पर्यंत क्लोज झाला होता, एस सीचा दोनशे एकोणसाठ जनरलचा सांगताय, फिमेलचा दोनशे पंचावन्न बघू शकता तुम्ही. तर याचा पण बघा जागेनुसार कट ऑफ कसे कसे झालेले आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून शांततेत बघून घ्या, कारण की व्हिडिओ लॉंग होऊन जाईल. मला एवढं रिसर्च करावं लागलं ह्या डेटा काढण्यासाठी, तर तुम्ही पण त्याचा अनालिसिस व्यवस्थित करून घ्या, कारण की मला पूर्ण शो करायचं होतं. तुम्हाला दोन्ही स्क्रीनवर मी दाखवताय, दोन्ही फोटो दाखवताय प्री आणि मेन्सचे, जेणेकरून तुम्हाला बिलकुल अडचण नाही झाली पाहिजे. तर सर्वांनी लाईक तर नक्की करायचं सर्वांनी. ओके, त्यानंतर आपण याचे तिघांचे पण कॉम्बिनेशन इथं घेऊन आलेलो आहे. तिघांचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला अवघड जाणार नाही बिलकुल, किती कॅटेगरीनुसार किती जागा होत्या आणि किती कट ऑफ लागला. हा पूर्व परीक्षेचा आहे, हा मुख्य परीक्षेचा आहे आणि ह्या जागांची व्हॅकन्सी आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट आहे दोन हजार एकोणीस. तर दोन हजार एकोणीस बघा बघा स्टेट टॅक्स इन्स्पेक्टरचा जनरलचा जो उप प्रीचा कट ऑफ होता तो छप्पन लागलेला आहे, फिमेलचा पन्नास लागलेला आहे, है ना. त्यानंतर ओबीसी बघून घ्या, ओबीसीचा छप्पन, तर प्रीमध्ये जास्त होत नाही, व्हॅकन्सी पण पस्तीस होत्या, खूप कमी व्हॅकन्सी आल्या होत्या. तर त्यानंतर बघा जो मेन्सचा कट ऑफ आहे यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की एकशे छत्तीस लागलेला आहे, एकशे पंचवीस, बघा तुम्ही इथं लक्षात ठेवा, कारण की पस्तीसच्या व्हॅकन्सी होत्या त्यानुसार. आणि इथं जे आहे ना पेपर हा आपला दोनशे मार्क्सचा होता, दोनशे गुणांचा होता, कारण की इथून पॅटर्न चेंज झाला दोन हजार वीस नंतर. तर हे याच्या आधीचं जे बघितलं आपण ते चारशे पैकी पाहिलं होतं, फोर हंड्रेड पैकी टू एटी मार्क्स पाहिजे होते, इथे दोनशे पैकी त्यांनी मुलांनी एकशे छत्तीस एकशे पंचवीस असे काढलेले आहे. ओबीसी मध्ये एकशे तेहतीस काढले आहेत दोनशे मार्क्स पैकी, कारण की तेव्हा एक प्रश्न एक गुणाला होता, मार्काला होता. आणि इथं व्हॅकन्सी तुम्ही बघू शकता, ओपनचा अकरा आहे है ना, ओबीसीच्या तीन आहे, बाकी कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता. तर बघा हे जे ओल्ड पॅटर्न आहे या ओल्ड पॅटर्न मध्ये जाऊन अर्थ नाही आहे, कारण की हे तुम्ही मी तिघांचं पण काढून दिलाय. जे दोन हजार वीस नंतरचं न्यू पॅटर्न आहे ते आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण की पेपरमध्ये सिलेबस सुद्धा चेंज झालेला आहे, सिलेबसवर मी डिटेल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते पॅटर्न तुम्ही समजून घ्या. ओके, कारण की जास्त ओल्ड पॅटर्न घेऊन काही अर्थ नाही आहे. आणि यानंतरचा जो कट ऑफ होता तो दोन हजार अठराचा मी फक्त काढून दाखवला आहे, पण या ओल्डमध्ये पण चौतीसच जागा होती. इथं बघा दोन हजार अठराचा कट ऑफ जो आहे यामध्ये चौतीसच जागा होत्या आणि प्री आहे. मेन्सचं इथं दिलं पण नाही आहे, मेन्सचा आयोगाने काढून टाकलेला आहे सर्व याच्यापासून जुनं.
तर नवीन जे आलेलं आहे तेच आपण घेऊन आलेलं आहे. तर महत्वाचं काय आहे की दोन हजार जे बावीस तेवीस आणि वीसच्या एक्झाम आहे त्याचा तुम्ही कट ऑफ बघून घ्या. हा कट ऑफ जर तुम्ही बघितला व्यवस्थित तर तुमच्या लक्षात येईल की डिफिकल्टी लेवल किती झालेली आहे आणि आपल्याला कुठपर्यंत मजल मारायची आहे. ठीक आहे, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक टाकलेली आहे, त्यामध्ये बरेच फ्री व्हिडिओ दिलेले आहेत, तर तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची सुद्धा लिंक दिली आहे, त्याला जॉईन करून घ्या. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला मेन्शन करा, मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार की कशा प्रकारचे आपले एक्झाम असतो, कसे पेपर काढा लागते, फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपल्याला येणारी एक्झाम क्रॅक करायची आहे. बघा, प्रत्येक गोष्ट आपल्याला प्रत्येक एक्झामची जे एक्झाम देत आहे त्याची माहिती असणं गरजेचं आहे, अन्यथा या तुम्हाला ठिकाणी येऊन काही अर्थ नाही आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची आता लेवल वाढत चाललेली आहे, तुम्हाला त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती असणे गरजेची आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.